येत्या बारा तारखेला मलंगडाचा उत्सव साजरा होणार आहे प्रतिवर्षी शिवसेना तसेच अनेक हिंदू संघटनेचे पदाधिकारी मुक्तीसाठी मलंग मलंगडावर जाऊन आरती करतात यावर्षी देखील हिंदुत्ववादी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने मलंगडावर उपस्थित राहणार असल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली या पत्रकार परिषदेत शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील उपनेत्या विजयताई पोटे माजी नगरसेवक मयूर पाटील माजी नगरसेवक जयवंत भोईर पराग तेली हर्षद साळवी आदी उपस्थित होते होणार आहे त्या अनुषंगाने घेतलेली आहे या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व सरसे स्वागत करतो प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही आपल्याला अनेक मलन भक्तांना श्रीमलन जागरणाचा विषय समजतो ही पत्रकार परिषद यंदाचे वर्षी सुद्धा आयोजित केलेली आहे वेळोवेळी श्रीमल दो इतिहास आहे तो इतिहास ते स्थान नवराज संप्रदायातील शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे त्याचप्रमाणे मोहनदादा गोखले आणि धर्मेर आनंदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा सुरू झाला आणि दिगे साहेबांच्या नंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे हा उत्सव हो, साजरा करण्यात येतो या वर्षाचा उत्सव हो, मलंगडावरील माघ पौर्णिमेचा उत्सव बाबांचा उत्सव हा बारा फेब्रुवारीला होणार आहे आणि प्रतिवर्षाप्रमाणे उत्सव जास्तीत प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कसा होईल याकरता आम्ही सर्व हिंदू संघटना शिवसेना आम्ही सर्व प्रयत्न करत असतो आणि या बाबतीमध्ये भाविकांची दिवसेदिवस चांग मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग वाढलेला आहे निश्चितपणे मलंगडाकडे येण्यासाठी व्यवस्था त्या त्या विभागातील प्रमुख करत असतात त्याचप्रमाणे कोणाला काही त्रास होऊ नये म्हणूनही वैद्यकीय मदत तिथे उपस्थित केली जाते जो न्यायालयीन लढा आहे तो लढा सुप्रीम कोर्ट असेल हायकोर्ट असेल किंवा ठाण्याचं कोर्ट असेल कल्याणचं कोर्ट असेल या सर्वच ठिकाणी सुरू आहे याकरता उत्स्फूर्तपणे सर्व वकील मंडळी आणि सर्व कार्यकर्ते वगैरे त्या का बाबतीमध्ये सातत्याने सहकार्य पाठपुरावा करत असतात तसाच ह्या लढा न्यायालयीन लढा लढत असताना या बाबतीमध्ये जनजागृती होणं आवश्यक आहे कोणालाही या बाबतीमध्ये हे हिंदूंचं देवस्थान असताना विळंकृत करता येता कामा नये याकरता आम्ही आमचं अस्तित्व दाखवतो आणि मलंगडाची वहिवाट आम्ही सुरू ठेवलेली